नमस्कार, मी शिवानी लकडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती हवेली तालुक्यातील लोणी काळभोर येथे विविध सामाजिक कार्यक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लोणी काळभोर येथील लहुजी शक्ती सेनेने सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोणी काळभोर येथील महात्मा फुले नगर परिसरात 18 आणि 19 ऑगस्टला 2 दिवस कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मोफत आरोग्य शिबिर, व्याख्याने, गाणी व भव्य मिरवणुकीचे आयोजन केले होते. रविवारी 18 ऑगस्टला सर्वात प्रथम महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलच्या वतीने मोफत सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. दुपारच्या सत्रामध्ये महापुरुषांच्या प्रतिमांची रथयात्रेद्वारे भव्य मिरवणूक काढून जनजागृती व प्रबोधन करण्यात आले. दुसऱ्या दिवशी सोमवारी 19 ऑगस्टला सकाळी 10 वाजता महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमांना सुरुवात झाली. दुपारच्या सत्रामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद साळवे व सर्व महापुरुषांच्या विचारांवर आधारित लोकप्रिय गायक चंदन कांबळे यांच्या गीतांचा कार्यक्रम पार पडला. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.